के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
आपण या भारूजींना ऐकलं, सर्वांना ऐकलं. एकच प्रश्न, प्रशासनाने या ठिकाणी जाचक अटी या ठिकाणी केली जाते, लवकर लवकर सर्टिफिकेट मिळत नाही, 2-2 3-3 तास प्रशासनाच्या दालनात थांबावं लागतंय आणि अशा अनेक प्रश्नांना धरून या ठिकाणी समाज पुन्हा या ठिकाणी पेटताना बघायला मिळणार आहे. येत्या 3 तारखेला आपण या ठिकाणी संपूर्ण कोळी समाज बांधवांनी उपस्थित राहण्याचं आवाहन संपूर्ण तमाम या ठिकाणी कोळी समाज बांधवांतर्फे करण्यात आलेले आहे. आज कोळी जमातीतर्फे ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. येत्या 3 तारखेला ठिकाणी अल्टिमेट या ठिकाणी इशारा देण्यात आलेला आहे, प्रशासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे. उपोषणला धरणे आंदोलनाच्या उपोषणाला या ठिकाणी बसण्यात येणार आहे आणि समस्त बांधव ठिकाणी जमलेले आहे. नारायण दादा, मला काय सांगाल, आज पुन्हा ते अल्टिमेट मागे जळगावला उपोषण झालेलं होतं जात प्रमाणपत्रासाठी, आज भुसावळला या ठिकाणी येत्या 3 तारखेला होणार आहे, काय सांगाल?
भुसावळ तालुका आदिवासी कोळी जमातीमार्फत आम्ही आज उपोषणाचा इशारा दिलेला आहे. 3/11/2025 रोजी जर का आमच्या मागण्यावर सकारात्मक चर्चा झाली तर आम्ही आमचे भुसावळ तालुक्यातील शिलेदार गणेश कोळी जाटगावकर आणि विजय काशीनाथ मोरे साखरीकर हे दोघं शिलेदार या ठिकाणी टेंट टाकून उपोषणाला बसणार आहे.
मला सांगा, काय मागण्या घेऊन आपण बसणार या ठिकाणी?
आमची एकंदरीत मागणी अशीच आहे की कलेक्टर साहेब आणि प्रांत साहेब यांच्या स्वतःच्या गाईडलाईननुसार इनाम वर्ग 6 ब 36 36 नोंद जी आदिवासी खातेदारची आहे व इनामी जमीनच्या सर्व नोंदी जोडूनही जर का आमच्या आदिवासी जमातीला 6-6 महिने 1-1 वर्ष त्यांचे प्रकरण काढले जात नसतील, प्रलंबित ठेवले जात असतील तर नक्कीच हा आमच्यावर होणारा अन्याय आहे आणि त्या अन्यायाविरोधातच आज आमचे उपोषण व आंदोलन आम्ही या मार्गाने करतोय.
बरोबर, मला सांगा, आपण कधी भेटतो, आपण आंदोलनाची दिशा ठरवत असतो, परंतु ते आंदोलनाची दिशा करत करत आपण 3 तारीखची आंदोलनाची दिशा आपली ठरलेली आहे. खऱ्या अर्थाने पाहिलं तर कोळी हा 3 तारखेला पेटताना बघायला मिळणार आहे. आज साहेबांनी चर्चा झालेली, साहेबांनी काय सांगितलं याच्यावरती?
निश्चितच साहेबांनी या ठिकाणी आम्हाला सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्याच्या अगोदर जर मान्य शासनाने आमचे हे सर्व जे अटी शर्यती आहे त्या मान्य केल्या, मूलभूत जो आमचा मुद्दा आहे, जमातीचं जे सर्टिफिकेटचा जो मूलभूत मुद्दा आमचा आला तोच एक ज्वलंत हे आहे ना. जर तो मुद्दा हे नाही झाला, मार्गी नाही लागला, तर येणारा जो आमच्या पिढ्या आहे त्यांचं भविष्य अंधकारमय होणार आहे. आणि महामहिम राष्ट्रपती यांचे 1976 कलमनुसार कोळी हे सर्व कोळी हे अनुसूचित जमातीत आहे. आपण या ठिकाणी या शासनाला, प्रशासनाला सांगू इच्छितो की हे जे सरकार आहे आणि ते महामहिम राष्ट्रपती यांचा तसेच संविधानाचा अपमान या ठिकाणी करत आहे. या ठिकाणून असं निदर्शनास येत आहे. त्या अपमान आता कदापि सहन करण्यात येणार नाही. म्हणून आम्ही हे उपोषणाचं जे आमचं शस्त्र आहे हे या ठिकाणी आम्ही आता याच्या मार्गाने, शांततेच्या मार्गाने उपोषण हे आमचं शस्त्र बाहेर काढणार आहे.
हे उपोषणाच्या खरे जरांगे पाटील आपण आहात, उपोषणाला बसणार अजून सोबत आहेत, काय सांगाल आज उपोषणाला बसण्याची वेळ येते?
भुसावळ तालुक्यातील आदिवासी कोळी जमातीला न्याय मिळत नाही आणि कास्ट सर्टिफिकेट मिळण्यासंदर्भात खूप या दालनातून कंप्लेंट येत आहे. त्यामुळे हा आम्हाला निर्णय घ्यावा लागला, म्हणून आम्ही येत्या 3 तारखेला उपोषणाला बसणार आहे.
ताई मला सांगा, महिला मंडळ सुद्धा या ठिकाणी आहे, काय सांगाल संपूर्ण समाजातील महिलांना काय आव्हान करायला पाहिजे?
मी असं सांगू इच्छिते की जे आपले बंधू उपोषणाला बसत आहे, तर आतापर्यंत आपल्या महिला खूप मागे आहे. तर मी सर्वांना आव्हान असं देते की व सर्व महिलांनी त्यांना पाठिंबा द्यावा असं मी आव्हान करते.
आपण पाहू शकतो की पाठिंबाचं या ठिकाणी आव्हान केलं जात आहे. येत्या 3 तारखेला समाज हा रस्त्यावरती आणि धरणे आंदोलनाला बसणार आहे. तीव्र स्वरूपाचं आंदोलन हळूहळू पुढे सुरू होणार आहे. आपण या भारूजींना ऐकलं, सर्वांना ऐकलं, एकच प्रश्न प्रशासनाने या ठिकाणी जाचक अटी या ठिकाणी केली जाते, लवकर लवकर सर्टिफिकेट मिळत नाही, 2-2 3-3 तास प्रशासनाच्या दालनात थांबावं लागतंय आणि अशा अनेक प्रश्नांना धरून या ठिकाणी समाज पुन्हा या ठिकाणी पेटताना बघायला मिळणार आहे. येत्या 3 तारखेला आपण या ठिकाणी संपूर्ण कोळी समाज बांधवांनी उपस्थित राहण्याचं आव्हान संपूर्ण तमाम या ठिकाणी कोळी समाज बांधवांतर्फे करण्यात आलेले आहे. कॅमेरा संतोष विशाल सुरेश आणि महाराष्ट्र, भुसावळ.
भुसावळ शहरातील समाजसेवक तथा सुप्रसिद्ध गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर माननीय श्री दीप्तेश अशोक सोनवणे व समस्त सोनवणे परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय श्री समाधान महाजन व समस्त महाजन परिवारातर्फे दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सबको यही देती संदेशा, दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
भुसावळ शहरातील भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे सरचिटणीस माननीय श्री गणेश जाधव परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी। शीश झुकाओ, राम गुण
भुसावळ शिवसेना महिला शहर प्रमुख माननीय सौ दीपाली बराटे व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी।
मन के जीते जीत है, मन के हारे हार।
हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार।
उन पर है धिक्कार जो देखे ना सपना।
सपनों का अधिकार असल अधिकार है अपना.
तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा, भूल नहीं.
ये दोस्ती टूट सकती नहीं, टूट सकती नहीं. ये है प्यार बरसों पुराना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
भुसावळ शहरातील माजी नगराध्यक्षा माननीय माधुरी निळकंठ फालक, समाजसेवक माननीय यश निळकंठ फालक व माजी नगरसेवक स्वर्गीय निळकंठ फालक उर्फ पंची मित्रपरिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ.
भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर उपाध्यक्ष माननीय श्री गौरव वाघ व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बीच में जगत के पालनहारी, राम की निकली सवारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.